सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कांद्याच्या दरामध्ये चांगलीच वाढ झाली आहे, परंतु त्याहीपेक्षा मोठी आनंदाची बातमी अशी आहे, देशामध्ये सुद्धा आता कांद्याच्या दरामध्ये विक्रमी वाढ व्हायला सुरुवात झाली आहे. काही राज्यामध्ये कांद्याला पाच हजार तर काही राज्यामध्ये कांद्याला तब्बल सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल एवढा कमाल दर मिळाला आहे. तर मित्रांनो, नक्कीच उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण याही पुढच्या काळामध्ये उन्हाळ कांद्याच्या दरामध्ये विक्रमी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर जाणून घेऊ महाराष्ट्रासह संपूर्ण देशातील विविध राज्यातील कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ संपूर्ण देशातील विविध राज्यातील कांदा बाजारभाव. तर पहिले राज्य आहे राजस्थान. राजस्थान राज्यातील जयपूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार चारशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे तामिळनाडू. तामिळनाडू राज्यातील अत्तूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे पाच हजार दोनशे रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर देशातील पुढचे राज्य आहे तेलंगणा. तेलंगणा राज्यातील रायथू बाजार या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे त्रिपुरा. त्रिपुरा राज्यातील विशालगड या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल राज्यातील कैनिन या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे मणिपूर. मणिपूर राज्यातील इम्फाल या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे चार हजार तीनशे रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर आला आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल पाच हजार रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश राज्यातील पालमपूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीर या राज्यातील उधमपूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे चार हजार दोनशे रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर उत्तराखंड राज्यातील देहरादून या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य येत आहे छत्तीसगड. छत्तीसगड राज्यातील राजनंदगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे केरळ. केरळ राज्यातील चेंगनूर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे सहा हजार रुपये आणि केरळ राज्यातील चेंगनूर या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सहा हजार दोनशे रुपये. यानंतर महाराष्ट्रातील पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल.